शेवटचा दिवस आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर निवडणूक प्रतीक्षेची आहे. संपूर्ण राज्याचं परळीकडे लक्ष लागले. तुम्ही मैदान मारताय, सभाला गर्दी आहे. कशा पद्धतीने तुम्ही सामोरं गेलेला आहात? मतदारांना काय आव्हान असणार आहे? एकंदरीत पाहायला गेलं तर परळीमध्ये बोगस मतदान रोखण्याचं तुमच्या पुढे मोठं आव्हान असणार आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती सविस्तर सांगा.
हे पहा, सुरुवातीला मी जेव्हा पक्षातून बाहेर पडलो होतो दोन महिन्याखाली, मी ज्यावेळेस प्रचार चालू केला त्यावेळेस मी आणि माझा मित्र नितीन चव्हाण आम्ही दोघंच प्रचाराला निघालो. आमची पहिली जी टीम होती ह्यांना फोन करू करू धमक्या देऊ देऊ माझ्यापासून बाजूला काढण्यात आलं. पण मी माझी जिद्द सोडली नाही, कारण परळीच्या जनतेसोबत जे घडलं होतं विधानसभा आणि लोकसभा आणि विधानसभेला प्रत्यक्षात आम्ही पाहिलं होतं डोळ्यांनी की फक्त बोटाला शाई लावून मतदान करू मतदान करू दिलं नाही आणि सगळे हे बाहेर हाकलू लागले. पण ज्यावेळेस अख्खं कुटुंब मतदानाला मताचा सण साजरा करायला ज्यावेळेस इलेक् बाहेर येत होते लोक आपल्या घरातून, अख्खं कुटुंब, सासू सासरे, सून, लेकरं बाळं एका लाईनमध्ये ज्यावेळेस मतदानाला होते आणि त्यावेळेस आम्ही सहज प्रतिनिधी म्हणून बाहेर फिराय मध्ये मध्ये फिरायला गेलो तर त्यावेळेस दृश्य पाहिलं होतं. तर अक्षरशः गुंड लोकमध्ये फक्त बोटाला शाई लावून बाहेर हाकलत होते. आणि ते जे अपमान आपल्या लेकराबाळा देखत, सासू सासऱ्या देखत, सुना देखत किंवा घरातला प्रमुख माणसा घरातल्या कुटुंबात देखत प्रमुख माणसाचा अपमान होत होता, हाकलून लावित होते. तर लेकरं बाळं सगळे सासऱ्याच्या तोंडाकडं, सासूच्या तोंडाकडं पाहत होते. अतिशय क्रूर पद्धतीनं जे बोलत होते ते आपल्या मनाला मला सहन नाही झाल्यामुळं मी त्याच दिवशी साहेबांना आणि वहिनी साहेबांना बोलून मी त्यांच्यापासून दूर झालेलो होतो की असं जर आपण चोवीस तास लोकांची सेवा करून जर ही जर वेळ आपल्या जनतेवर येत असेल तर मी तुमच्यापासून बाजूला आहे, असं स्पष्ट शब्दामध्ये मी त्यांना मॅसेज करून मी त्यांच्यापासून दूर गेलो. आणि पुढे लढायला निघाल्यानंतर मी ज्यावेळेस इलेक्शन डिक्लेअर झालं तेव्हापासून मी बाहेर निघालो, तर माझे सगळे लोक माझ्या बाजूचे फोन करून किंवा द दडपशाहीनं माझ्या बाजूला काढले. मी प्रत्यक्षात आम्ही दोघंच, नितीन चव्हाण आणि मी दोघंच अख्खी परळी व्यापाऱ्यांच्या दारोदार प्रत्येक व्यापाऱ्याला घेऊ भेटून परळीतला एकही व्यापारी असा सोडला नाही आणि एकही माणूस असा सोडला नाही की त्यांचा आशीर्वाद घेऊन मी ताकद मागितली, सगळ्यांना विनंती केली आणि सगळ्यांचा आशीर्वाद मला लाभला. आणि त्यावेळेस सगळ्यांचं म्हणणं होतं, नाना अपक्ष लढून काही उपयोग होणार नाही, कारण समोरची ताकद खूप मोठी आहे, ते तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला जेरीस आणतील आणि त्याच पद्धतीनं चालू झालं होतं. मी ज्यावेळेस प्रचाराला माझी आघाडी घेतली, आम्ही दोघंचे चार, चारचे दहा, दहाचे वीस ज्यावेळेस होत जाऊ लागलो तसतसं हे आमचाच आहे नाना, आमचा काही संबंध, तुमचा कोणाचा संबंध नाही, आम्हीच पाठवलं आहे, आमचाच हे, आम्ही मराठ्याचे मतं खाण्यासाठी पाठवलं आहे, अशा हे बातम्या पेरण्यात येऊ लागल्या, अशा हे घट करण्यात येऊ लागल्या. पण आम्ही कुठल्याही याला ज न जुमानता सगळ्या व्यापाऱ्यांशी, प्रत्येकाशी, परळीतल्या जनतेशी ज्यावेळेस चर्चा केली त्यांनी सांगितलं, नाना तुम्ही बजरंग बाप्पा सोनवणे, शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षामध्ये तुम्ही जावं आणि आपला पुढचा लढा चालू ठेवा आणि जनतेच्या म्हणण्यानुसार मी पक्षामध्ये प्रवेश करून आज इथपर्यंत लढाई जिंकण्याचा शंभर टक्के प्रयत्न आत्तापर्यंत केलेला आहे. पण त्यांनी खूप वेळेस मी ज्यावेळेस आमचे उमेदवार उभा केले त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं दाबण्याचा प्रयत्न केला, प्रशासकीय अधिकाऱ्याला दाबण्याचा प्रयत्न केला. मला अक्षरशः हाय टेम्परेचरमध्ये सुद्धा भाष भांडावं लागलं, बोलावं लागलं. आणि आम्ही ते आमचे जे बाद केलेले उमेदवार होते त्यांना कोर्टात जाऊन आम्ही दोन तीन उमेदवार यांचा निकाल लावून आमच्यासोबत आज बी त्यांना सोबत घेतलेला आहे. आणि परत ज्याचे काही शिल्लक होते आम्ही हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. त्याचाच आज आमचा विजय आहे की आज जे दोन तीन प्रभागातल्या इलेक्शन जे थांबण्यात आलं आहे, थांबवण्यात आलं आहे, राखीव ठेवण्यात आलं आहे, हेच विजय आहे. आणि ह्याचा सगळा श्रेय आमच्या परळीतल्या जनतेला आहे. आणि आमचा सगळ्यात पहिल्यांदा विजय झाला असेल तर ते म्हणजे ज्या दिवशी आम्ही लोकांना फॉर्म वापस घ्यायला किंवा बोगस म्हणजे खोट्या आरोप करून त्यांचे फॉर्म रद्द केले किंवा हे हे नाही ते नाही म्हणून जे छोटे छोटे शिल्लक कारण देऊन त्यांचे बाद केले, ह्याच्यावरच आम्ही ज्यावेळेस जिंकलो कोर्टात आमचा पहिला विजय तिथं झाला. दुसरा विजय आज जे मा माननीय न्यायालयानं जे नि निर्णय दिला की ज्या गोष्टीमध्ये जे नगरसेवक उभा होते त्यांना आत्ता सध्या दिलासा मिळाला की दुसरा विजय ते झाला. आता तिसरा विज विजय जे आहे ते आता परवा आजच्या तुम्हाला सभेत दिसलंच असेल, परळीतल्या कान्याकोपऱ्यामध्ये आम्हाला तुतारीला मतदान मिळणार आहे. हेच विषय जे आता आमचा विजय नक्कीच ह्या आता ह्या काल आजच्या सभेत दिसला. फक्त दोन दिवस काढायचे आहेत, तुम्हाला तिसऱ्या दिवशी आमचा वे विजय दिसेल.
नाना, इतक्या दिवस तुम्ही त्यांच्यासोबत राहिले, हे सगळे प्रकार घडत होते तुमच्या समोर, पण त्यावर कधी तुम्ही याच्यावरती कधी वाच्यता केली नाही, कुठे तक्रार दिली नाही?
हे पहा, तुम्ही जे आज म्हणालात मी नगराध्यक्ष होतो, मी ह्याच्या आधीच्या बाईटमध्ये तुम्हाला सांगितलं होतं नगराध्यक्ष होतो तेव्हा यांच्या दडपणाखाली, यांच्या त्रासाखाली कसं राहिलो होतो. त्यावेळेस बी मी राजीनामा दिला तर कलेक्टर ऑफिसपासून सगळे यंत्रणाच त्यांच्या ताब्यात होती, मंत्रिपदं होते, आम्हाला कुठंही मार्ग बाहेर निघायला नव्हता. जसा एखादा व्यूहरचनामध्ये अडकलेला हे असतो त्या पद्धतीची माझी अवस्था होती. प्रत्येक वेळेस आंदोलन करायचं मी जनतेच्या प्रश्नासाठी. तुम्ही म्हणतात मी कुठं लेखी दिलं नाही, माझ्या मिनिट बुकवर सुद्धा बघा, मी सभागृहामध्ये मी नगरसेवक असताना, नगराध्यक्ष असताना मला ज्या गोष्टी पटत नव्हत्या मी त्याचा प्रत्यक्षात विरोध केलेला आहे. मिनिट बुकवर तुम्हाला ते दिसल किंवा कलेक्टर ऑफिसला माझे पत्र दिलेले आहेत. प्रत्येक दोन तीन महिन्याला किंवा वर्ष दोन वर्षाला माझे आंदोलन आहेत. मोठमोठ्या पायात चाळ बांधण्यापासून, स्वतःला गाडून घेण्यापासून, उपोषण करण्यापासून माझे आंदोलन आहेत. प्रत्येक वेळेस वेगळे आंदोलन करून मी जनतेचे कामं केलेले आहेत किंवा होणाऱ्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे.
उद्याचा एक दिवस राहिलाय आणि परवा दिवशी मतदान प्रक्रियेला प्रत्यक्षात सुरुवात होईल. त्यावेळेसची परिस्थिती आणि जो तुम्ही आतापर्यंत पाहिलेला जो परळीमधला प्रकार आहे याला कसं सामोरे जाणार?
हे पहा, आत्तापासूनचे जे लूज फॉल होते ज्या पक्षात समोरच्याला कोणाला माहीत नव्हते, मला ते सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत आणि मी त्यालाच पायबंद म्हणून तुम्हाला तेच सांगितलं की पहिला विजय आमचा तिथं झाला ज्यावेळेस आमचे सगळ्याला सगळे नगरसेवक जे फॉर्म भरले होते, उद्याचे उमेदवार उमेदवार उद्याचे नगरसेवक, तिथंच आम्ही सुरुवात केली की आम्ही सगळ्यांचे फोन किंवा त्यांच्या संपन्न स सोबत राहून किंवा ज्याच्या त्याच्यापाशी एक एक माणसं ठेवून ह्यांचे फोन आले आमच्या नगरसेवकाला दादागिरी केली, फोन केले, पण आमच्या सगळे सोबत असल्यामुळं त्यांना ते डाव त्यांना करता आलं नाही. पण फॉर्मच्या दृष्टिकोनातून जे थोड्या थोड्या त्रुटी जे कर्मचारी शासनाचे त्यांनी हातात घेतले होते, मी तेच सांगितलं ना, लोकसभेला विधानसभेला हेच लाटकर साहेब होते, आमचे शिवसाहेब जे आहेत आत्ता इलेक्शन जे सगळा कारभार पाहतात ते सुद्धा त्यांची बदली झालेली असताना सुद्धा त्यांना इथे ठेवलं आहे. अशा पद्धतीच्या ह्यांच्या विरोधात आम्ही इलेक्शन इलेक्शन कमिशनरला तक्रार दिली आणि त्याचा प्रत्यय आता चालू झालेला आहे, जे की आता प्रत्येक सी सी टी व्ही कॅमेरे लागतील, प्रत्येक बूथवर संरक्षण असेल. आमच्या स्वतःलासुद्धा आमच्या दोघा तिघाला जे आम्ही प्रामुख्याने प्रखर वक्तव्य चालू आहे ह्याच्यातवर सुद्धा आम्हाला ते पोलीस संरक्षण आमच्या खासदार साहेबांना मागितलेलं आहे, आता ते सुद्धा होईल आणि आम्हालासुद्धा जनतेला आम्ही जागरूक केलेलं आहे. अशा पद्धतीनं जर कुठं घटना धर झाल्या तर हे सगळ्या जबाबदार आपणसुद्धा तेवढ्याच भेकड पद्धतीनं राहायचं नाही, आपणसुद्धा त्यांना प्रतिकार द्यायचा. आम्ही तर भाषणातसुद्धा सांगितलं आहे, जर आपलं मतदानसुद्धा कोणी वाकून बघितलं तर त्याच्या केस धरून तिथंच मुंडकं आपटा, बाकीच्या जबाबदाऱ्या आपल्या पद्धतीनं आपण बघू. कारण प्रशासनच जर लक्ष देत नसेल तर शेवटी कायदा सुव्यवस्था जर बिघडायची असेल तर आमचा अधिकार आमचासुद्धा कोणी हातातून घेऊ शकणार नाही, असं आम्ही जनतेलासुद्धा प्रत्येक वार्डात आणि बूथ ह्याच्या बूथनिहाय सगळ्या ह्यांना सांगून ठेवलेलं आहे.
नाना, एकत्रित पाहायला गेलं तर राजेभाऊ फड यांनी जे नावं घेतले खुनाचे, त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत होतात, धनंजय मुंडे सोबत होतात. काय वाटतं तुम्हाला, हे अ, त्यांच्यामध्ये हे आरोप तथ्य आहे का?
हे पहा, आरोपात तथ्य आहे का नाही हे काय कुणी कुणाचा खून करताना काय सांगून सांग करत नसतंय आणि आम्ही त्यांच्याबरोबर असलोत म्हणजे काय आम्ही त्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये सहभागी नसतो. आमचा विषय फक्त नगर परिषद पुरता आमचा मर्यादित आहे. आम्ही नगर परिषदच्या पुढे एक किंचितसुद्धा ग्रामपंचायतमध्ये नाही किंवा म- म- जिल्हा परिषदमध्ये नाही किंवा कुठल्याही व्यवहारात आम्ही त्यांच्यासोबत नव्हतो. फक्त आमचा एकच विषय असायचा, परळी नगर परिषद, जनतेचे कामं आणि जनता. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस आम्हाला ते कालचं बोगस मतदान दिसलं विधानसभेला, त्यावेळेस मग आमचं हे डोकं स तिथून त्यांच्यापासून बाहेर जायचा आमचा निर्णय झाला.
नाना, प्रसार माध्यमांना बोलताना बजरंग सोनवणे काल परवा असं म्हणाले की मी माणूस आहे म्हणून मला परळीत जायला भीती वाटते.
हो, मग तसं वातावरण आहेच ना. तुम्हाला आत्तापासून आम्ही बाहेर निघालोत म्हणून आम्ही बी बाहेर निघालो तर जनतेचा सगळा रेटा आमच्यासोबत आला, जनतेने आम्हाला प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळं आम्ही बी बाहेर निघालो. नाही तर आमचे कित्येक कर्मचारी, आता आमचे किती फॉर्म आहेत तुम्हाला सांगू का परळी शहरामध्ये, त्यांच्या क्लिपसुद्धा व्हिडिओ शो दाखवू शकतो की प्रत्येकाला आपापल्या इलेक्शन लढायचा अधिकार आहे. तुमच्या पक्षात आम्ही होतो तर आम्हाला जर तिकीट नाही मिळालं, तुम्ही एकाएकाला दहा दहा जणांना आश्वासन देताल आणि आठ जणांनी जर फॉर्म भरले तर तुम्ही कोणत्या भाषेत त्यांना हे केलं आहे, कोणत्या भाषेत त्यांना फॉर्म वापस घ्यायला. जर कुणी फॉर्म ठेवून जर पळून गेलेला असेल, आठ फॉर्म काढायच्या तारखेनंतर आला असेल, तरी पुन्हा तुम्ही त्यांच्या घरात जाऊ जाऊ त्यांच्या सगळ्या कुटुंबाला समोर घेऊन वेगवेगळ्या पद्धतीचे धमकी, दाब, दडप ह्या पद्धतीनं तुम्ही पाठिंबे लिहून घेतलेले आहेत. हे सुद्धा सगळ्या जनतेला माहिती आणि तुमच्या क्लिपसुद्धा व्हायरल व्हायरल आहेत त्या.
Thank you.